माणगाव इथं भीषण अपघातामध्ये तीन निष्पाप नागरिकांचा बळी, संतप्त जनतेने जवळपास अर्धा तास महामार्ग रोखला. माणगाव वासियांनी केले सुरक्षेच्या दृष्टीने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त. आज दुपारच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालयासमोर म्हसळाकडून मुंबईच्या दिशेने एक भरधाव बसच्या धडकेत व चालकाच्या बेजबाबदारीपणामुळे तीन निष्पाप नागरिकांना नाहक आपले जीव गमवावे लागले. माणगाव मोरबा रोड नाका इथं उपजिल्हा रुग्णालय, भाजी विकणारे, ओळी व सुखी मच्छी विकणारे, मोबाईल व अनेक प्रकारच्या दैनंदिन वापराच्या वस्तूंसाठी महामार्ग ते उपजिल्हा रुग्णालय माणगाव इथं जनतेची पूर्ण दिवस वर्दळ असल्यामुळं या क्षेत्रात वाहन अतिवेगानं चालणं शक्य तरी देखील भरधाव वाहन चालकानं शासनाच्या नियमांची कुठलीही भीती न बाळगता बेजबाबदारपणाने गोरेगाव पोलीस वाहनला देखील उजव्याकडून धडक देत सायकलस्वार, पायी चालणाऱ्या व दुचाकीस्वारांना चिरडून एखाद्याचा नव्हे तर तीन लोकांचा बळी जाईल असा अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या नव्हेच मात्र जनतेच्या देखील कल्पना नव्हते. तीन निष्पाप नागरिकांनी आपला जीव नाहक गमावल्यानं संतप्त माणगावकर जनतेने आपली तीव्र नाराजी व्यक्त करत जवळपास अर्धा तास मुंबई गोवा महामार्ग रोखला. यावेळी माणगाव नगराध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, अनेक प्रतिष्ठित नागरिक तसेच जनतेकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
तुमच्या रिझर्व म्हणजे तुमच्या अधिकारात नुकसान भरपाई काय देता येईल का ह्या कुटुंबांना, असं काहीतरी?
हा जो आहे रोड ऍक्सिडेंटचा विषय आणि आमचा जो नैसर्गिक आपत्तीचा विषय तो वेगळा असतो पूर्णपणे. आम्हाला त्याच्यामध्ये अधिकार नाही, परंतु आता ह्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्याचा जो काही इन्शुरन्सचा क्लेम असेल, जे काही असेल ते करू ना आपण.
आमचे प्रतिनिधीची कधी तुम्ही भेट घालून देताय ते सांगा फक्त एक सेकंद.
मी काय 2 मिनिट, 2 मिनिट ऐकून घ्या.
आमदार खासदार जे आहेत, आमदार खासदार.
एक शब्द ऐकून घ्या, 2 मिनिट व्यवस्थित ऐकून घ्या. मी काय सांगतो, तुमची मागणी त्यांच्या कानावर टाकायचं काम माझं आहे, पण शासनाच्या कानावर किंवा स्थानिक निश्चितपणे मी जाऊन सांगेल, त्यांना भेटून सांगेल की असं असं विषय, लोकांची अशी अशी मागणी, हे माझं काम ते मी निश्चित करेल.
मालक ना ड्रायव्हर दाखवा, ड्रायव्हर.
ऐकून घ्या, 2 मिनिट, 2 मिनिट. तसं नाही, ट्रॅक सोडायचा नाही, बोलताना ट्रॅक सोडायचा नाही. ऐकून घ्या, ट्रॅक सोड. माझं जे काम आहे मी निश्चितपणे करतो. मी तुम्हाला सांगतोय, आत्ता सांगतो, सगळ्यांसमोर सांगतोय की असं नाही. आणि जी कायदेशीर प्रक्रिया, आता यांना गुन्हा दाखल करावा लागेल, गुन्हा दाखल केल्याशिवाय त्याचा तो काही इन्शुरन्स क्लेम असेल किंवा मालक, ते सगळे प्रोसेस करू द्या ना.
ती होईल ना, ते आम्ही त्याच्यात अजिबात डिस्टर्ब करत नाही.
हा,
तुमचं बोला.
आवाज तो काहीतरी मागणार.
तुम्ही ही प्रोसेस केली की नाही?
हो ना, मग मी सांगितलं ना, काय सांगितलं मी तुम्हाला?
मग काय रिस्पॉन्स मिळाला तुम्ही सांगा ना.
सर, एक मिनिट. पवार साहेब सगळे थोडं कृपया करून 5 मिनिटं ऐका. मागचा जो आता जळगावकर दाखल झाला, आम्ही त्याच्यामध्ये इमिजिएटली तपास जामदारचा आम्ही गुन्हा तपास पूर्ण केला. महिन्याभरामध्ये चार्जशीट दाखल केलं. साहेबांनी म्हटल्याप्रमाणे तो आपदा मित्र होता सगळ्यांसाठी मदतीचा. तर शासनाकडनं साहेब स्वतः त्याचा पाठपुरावा करतायत. आमच्याकडनं आम्ही गुन्हा तपास करून चार्जशीट आरोपीच्या पुरावे जमा करून दिलेले आहेत. त्याचा इन्शुरन्स क्लेम प्रक्रियेला वेळ लागतो. राहिला मुद्दा तर आपला हा जो गुन्हा आहे, आमचा तर गुन्हा दाखल 5 मिनिटामध्ये होईल आणि आरोपी आणि गाडीचा मालक यांना आणणं, त्याला अटक करणं आणि काय कायदेशीर कारवाई करायची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही लवकरात लवकर करू.
चला चला हो, आपलं मागे अजून मागे.
आहे ते 5 ते सकाळी 5 असे तुम्ही काहीतरी जे हेवी जे लोडेड गाड्या वगैरे त्यांना कुठेतरी वळवा किंवा तो तरी मार्ग तुम्ही चालू करा, याच्यावर काही चर्चा होत नाही. काय होतं माहिती आहे का, आम्ही फक्त प्रेत उचलायचं, तुम्ही यायचं, तुम्ही तुमचं कार्य बरोबर करताय. पण मला एक सांगा, हे जे माणगावकर कसं काय आपण प्रेत उचलत राहायचं आणि सेम वाक्य कसे आपण ऐकायचं प्रत्येक टायमाला? तुम्हाला आम्ही काही दोष देत नाही, ह्यांनाही आम्ही सांगितलं की सदनशील मार्गाने आम्ही चाललेलो आहोत आणि त्याच्यातून तुम्ही आम्हाला वचन द्या की आम्ही हा महिन्याभरात हा सगळा प्रॉब्लेम जो आहे इथे मिटिंग लावतो खासदाराची, आमदाराची, सगळ्यांची. आणि हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा कंप्लीट तुमचं ऐकलंय, जनता दरबार लावा आणि त्याचं वचन द्या, आम्ही त्याच्या कुठे मांडणी करतो ना. अहो ते जर येत नाही तर कमीत कमी त्यांना बोलून घ्या ना, आमच्या यातनं तरी त्यांना सांगा ना. बोला बोला तुम्ही.
तिथे तिथे लोकप्रतिनिधी पोहोचले आणि त्यांना मदत तात्काळ मिळालेली आहे. मग आमचे लोकप्रतिनिधी जिवंत आहेत की नाही मेले ते आम्हाला समजू द्या ना.
आता एक ठीक आहे, तुमच्या परीने तुम्ही बोललात ना,
सर, तुमच्या अधिकारात काही निधी
वारंवार नाही, शब्द
एक अगदी
देता येईल का?
देणार आणि मग नुसतं काय हे करून
बरोबर. नाही नाही, शब्द नाही, अख्ख्या पब्लिकने त्याला होकार द्यायचा आहे.
वा बाई,
तुम्ही जनता दरबार लावून घेताय का आता एक आठवड्याभरात?
अहो आता गरज काय वा बाई, आता तो एक कुटुंब उद्ध्वस्त झालाय, आता ह्यांच्या अधिकारामध्ये काय निधी देता येईल नुकसान भरपाईचा तो मागणी करा ना तुम्ही.
काही दिलेलं नाही हो, ते आता घ्यावं लागेल आपल्याला.
काम आम्हाला करू द्या, मग आमचं काम आम्हाला करू द्या. काय ते नाही व्हायला पाहिजे. काय गरीबाचं काय मग एक काम करा, हा बघा, हे ऐका जरा, एक जण असा एक एक मरण्यापेक्षा आधी सगळे बसला ना, त्या गाड्या आम्ही बसतो, त्या गाड्या आम्ही गाड्या काय नाही, असं नाही, याला काय अर्थ आहे काय काय
तो ड्रायव्हरच आहे आमच्याकडे साहेब. तो ड्रायव्हर आमच्याकडे, आम्ही बघतो. हो साहेब, तो ड्रायव्हर घ्या आपल्याकडे, आपण बघू काय करायचं ते.
अहो त्या मालकाला आणा ना मग
तो हो साहेब, तो ड्रायव्हरच घ्या आपल्याकडे. काय म्हणजे काय, जाऊ दे, काय जोरातच आलाय ना तो.
आम्ही हायवे सोडतो, मालकाला आणा.
4 तास.
मालकाला आणा.
एवढं मार्केट.